आपले सरला बेटाची जवळजवळ दोनशे वर्षांची परंपरा आहे गंगागिरी महाराज नारायणगिरी महाराज आणि आता त्या गादीचे मंत रामगिरी महाराज बरोबर आहे का नाही रामगिरी महाराज बरं तुम्हाला आम्हाला सगळ्यांना त्या बेटाचं कार्य माहिती आहे त्या गादीचं कार्य माहिती आहे कोटभर लोक शिष्यच राहू त्या गादीचे रामगिरी महाराजांनी एखादं विधान केलं त्यांच्या विरोधात परधर्मियांचे मोर्चे निघाले त्या परधर्मियांमध्ये एखादा तरी मुसलमान म्हटला का मी बी जे पीचा कार्य करताय आणि मी रामगिरी महाराजांच्या बाजूने नाही म्हटलं नाही बाबा धर्माचा विषय ते, ते काई -काई मी काही बोलत नाही ते मोर्चे चालले मला गप्पा होत्या काही काय मी बोलणार नाही बरोबर एकत्रित झाले सगळे एकत्रित झाले त्यांनी मोर्चे काढले रामगिरी महाराज कसे चुकीचे हे सिद्ध करण्यासाठी आपले काही हिंदू लय पुढे आले हो मग माझं म्हणणं काय होत माहितीये का तुम्ही माझ माही फक्त तुम्हाला प्रार्थना आहे आप की आपल्यातले जे असे भुकायला लागले होते ना फक्त ए बाबा मी पण पक्षाचा कार्य करताय पण तू धर्मावर नको येऊ बरं का तो धार्मिक विषय तू तू कुत्रेगिरी बंद कर त्याला प्राग बसले असते की इथला हिंदू जागा आहे बाबा नाही आपली लोक काहीच नाही काहीच नाही अहो वारकऱ्यांना असं लागायला पाहिजे हा मुद्दा की रामगिरी महाराजांच्या विरोधात टीका होती रस्त्यावर उतरायला पाहिजे स्टेटस पाडायला पाहिजे सगळ्यांनी निषेध व्यक्त करायला पाहिजे पण आमची गादी आहे ना ती आमच्या धर्माची अस्मिता आहे ना ती त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहायची नाही ना प्रवृत्ती नाही ना मानसिकता नाही आणि त्याच्यासाठी धर्माभिमान कमी पाडला आहे आणि चारशे वर्षपूर्वी जगदगुरु तुकाराम महाराजांनी तेच सांगितलं की अशी जर धर्मात फूट पडत राहिली जाती जातीत माणसं विखुरल्या गेली स्वार्थासाठी जर माणसं फितूर झाली तर आपला धर्म टिकणं अशक्य आहे एकट्याचा अनो हे खेळ मनोनी मेळ मेळविला म्हणून आता एकमेकांचे पाय वडायचं बंद करू आणि एकमेकांना सहकार्य करून हा धर्म